कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल म्हणजे विकासाचा ध्यास. राहुलदादा म्हणजे विकास करणारच हा विश्वास. राहुलदादा कुल यांनी आपल्या दूरदृष्टीतून विकासाच्या विविध योजनांच्या माध्यमातून तालुक्याचा कायापालट केला आहे. गावोगावी विकास पोचला आहे. त्यामुळे तालुक्यात सर्वार्थाने विकास गंगा वाहत आहे. तालुक्याला समृद्ध करायचे असेल तर आधी गावे समृद्ध झाली पाहिजे. म्हणून राहुलदादांनी गावांना मुबलक निधी देऊन विकासाचे अनेक प्रकल्प मार्गी लावले आहेत. ताम्हणवाडी गावालाही तब्बल 4 कोटी 98 लाख रुपये इतका निधी देऊन राहुलदादांनी गावाला विकास मार्गावर नेले आहे. जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्यातील पाणी प्रश्नावर तोडगा काढत दूरदृष्टीतून अनेक प्रकल्प हाती घेतले आहेत. ताम्हणवाडी व इतर दोन गावांना पाणीपुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत 3 कोटी 45 लाख रुपये या निधीतून पाणीपुरवठा योजनेला मंजुरी दिली आहे. त्याचा ताम्हणवाडीसह इतर दोन गावांना फायदा होणार आहे. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी रस्ते कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. ताम्हणवाडी ते बोरियंदी रस्ता सुधारणा 50 लाख रुपये, तसेच इतर अनेक रस्त्यांची कामेही मार्गी लागलेली आहेत. पाणीदार आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्यात बंधारा बांधकामाची अनेक कामे मार्गी लावली आहेत. ताम्हणवाडी येथेही बंधारा क्रमांक 1 बांधकाम करण्यासाठी 36,74,000 रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. उन्हाळ्यात व पावसाळ्यात अंत्यसंस्काराची होत असलेली अडचण लक्षात घेऊन राहुलदादा कुल यांनी स्मशानभूमी शेड बांधकामासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. गावच्या सर्वांगीण विकासाचा वसा घेऊन राहुलदादांनी त्या दृष्टीने पावले टाकली आहेत. त्यामुळे खेड्यापाड्यांपर्यंत खऱ्या अर्थाने विकास पोचला आहे. हे केवळ राहुलदादांच्या दूरदृष्टीतून झाले असून आता आपल्यालाही राहुलदादांना विक्रमी मतांनी पुन्हा विधानसभेत पाठवायचे आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.